हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Asphyxia. Asphyxiaचा मराठीत अर्थ श्वासावरोध किंवा गुदमरवणे होत आहे. Asphyxiaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She died from multiple injuries and asphyxia. दुसरा वाक्य आहे, The cause of death was asphyxia. तिसरा वाक्य आहे, This product may cause asphyxia if released in a confined area. चौथा वाक्य आहे, Medical experts testified that he died of asphyxia.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.